नमस्कार मित्र हो, आज जरा माझी तब्येत थोडी नादुरुस्त होती काल आणि थोडा थकवा जाणवतोय, कारण रिहायड्रेशन, जलजन्य आजार हे केव्हा उद्भवतील हे सांगता येत नाही. आहार दोष कसा लागेल हेही सांगता येत नाही. आहार दोष म्हणाल तर विरुद्ध आहार किंवा भरपूर जेवण दोन वेळेला जर अति झालं तर पचनाची क्षमता वयामानानुसार तितकी सक्षम नसते आणि आजार हा सांगून येत नाही, परंतु तो आला की त्याला स्वीकारावं लागतं, त्याची ट्रीटमेंट घ्यावं लागते आणि घेतली ही ट्रीटमेंट काल काल दिवसभर आणि परवा रात्रभर ट्रीटमेंट घेतल्यामुळं अस्वस्थता गेली. आज म्हणलं आज काही खायचं नाही, कारण पोट स्वच्छ झालं आहे आणि अंगातला ज्वरही कमी झाला. ज्वरामुळं सुद्धा, ज्वर हा अति खाण्यामुळं सुद्धा आणि रिहायड्रेशनमुळं सुद्धा येतो. ताप हा आहार दोषामुळं सुद्धा येतो पहा, कारण अंतर्गत अवयव हे माणसाच्या स्वभावाला ओळखत नाही. ते अंतर्गत अवयव त्यांचा रोल वेगळा आहे, प्रत्येकाचा रोल वेगळा आहे. पहा, liver, kidney, pancreas, large intestine, small intestine, stomach आणि ह्या सर्वांचा खेळीमेळीनं आणि हृदय, अरे हृदय आणि फुफ्फुस कसं विसरता येईल? म्हणजे फुफ्फुस आहे, हृदय आहे, लार्ज इंटेस्टाईन आहे, स्मॉल इंटेस्टाईन आहे, पॅनक्रियाज आहे.